सुरुवात करूया. पहिलं वाक्य आहे आंबा. आंबा हा फळांचा राजा आहे. मुलांना सांगा, जेव्हा पण अनुस्वार द्यायचा असतो मुलं खूप कन्फ्यूज होतात, नक्की कोणत्या अक्षरावर अनुस्वार देऊ. शब्द जर 2 अक्षरी असो, 3 अक्षरी असो, 4 अक्षरी असो, तर त्यांना कळत नाही नक्की कोणत्या शब्दावर अनुस्वार द्यायचा. तर मुलांना एवढंच सांगायचं आहे की ज्या अक्षरावर तुम्ही जोर द्याल त्याच अक्षरावर तुम्हाला अनुस्वार द्यायचा आहे. बघा इथे आंबा ह्या शब्दामध्ये मी आवर जोर दिलेला आहे. कशावर? आवर जोर दिलेला आहे, म्हणून मी अनुस्वार पण आवरच दिला आहे. फळांचा, फवर जोर दिलाय का आपण? नाही. ळान, ळवर जोर दिलाय, चवर दिलाय का? नाही. तर मग ज्या अक्षरावर आपण जोर देऊ, जोरात बोलू, त्याच अक्षरावर आपल्याला अनुस्वार द्यायचा आहे. एवढं सोपं आहे, नाहीतर बऱ्याचदा हे माहीत नसल्यामुळे मुलं कन्फ्यूज होतात आणि चुकीच्या ठिकाणी जर तुम्ही अनुस्वार दिला तर त्या शब्दाचा अर्थच बदलून जातो. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी मुलांना सांगणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना चुकीचं लिहिलं तर मुलांना टीचर मार्क्स तरी कसे देणार सांगा. बऱ्याचदा मुलांचे मार्क अनुस्वार काना मात्रा चुकल्यामुळेही बरेचसे मार्क जातात लँग्वेजमध्ये, मग ती मराठी असो किंवा इंग्लिश असो. दुसरं वाक्य आहे कांदा. कला काना का आणि अनुस्वार कांदा. कांदा कडू आहे. कांदा काय कडू आहे किंवा कांदा कापताना डोळ्यात पाणी येते. मुलांना पण एक छोटं छोटं वाक्य बनवायची सवय लावा. एखादा शब्द द्यायचा आणि सांगायचं याच्यावरून एखादं वाक्य बनव, छोटं मोठं कसंही बनव, म्हणजे त्यांना वाक्यात उपयोग करा. हे सुद्धा जमतं की एखादा शब्द आपल्याला दिलेला आहे आणि काही कसंही वाक्य बनव, फक्त वाक्य त्या वाक्यामध्ये जो शब्द दिलाय त्याचा वापर झाला पाहिजे. त्यामुळे मुलांचं त्यांना ही गोष्ट जमायलाच पाहिजे, कारण की जसे जसे ते मोठे होणार तेव्हा त्यांना वाक्यात उपयोग करा हाही प्रश्न असतोच एक्झामला. खांब, आता खांबवरून आपण बनवूया चला वाक्य. मंदिरात मंदिराचे खांब, खवर अनुस्वार खांब, खवर जोर दिलाय, खांब, मंदिराचे खांब किती, मंदिराचे खांब किती सुंदर आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या प्लेलिस्टला नक्कीच व्हिजिट द्या. आपल्या चॅनलवर खूप साऱ्या वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहे. मराठीच्या तर 2 प्लेलिस्ट आहे. जुनी प्लेलिस्ट आहे ती तर खूप छान आहेच, कारण की त्याच्यामध्ये मी त्याच्यामध्ये मी वेलांटी कोणती द्यायची, पहिली वेलांटी का दुसरी वेलांटी, उकार कोणता द्यायचा, पहिला का दुसरा, जोड शब्द कसे शिकवायचे, रचे वेगवेगळे प्रकार आणि बऱ्याचशा गोष्टी मी त्या जुन्या प्लेलिस्टमध्ये घेतलेल्या आहे. आणि नवीन प्लेलिस्ट ही बऱ्याच जणांचं मला म्हणजे मेसेज असायचे व्हिडिओ खाली की ताई बेसिकपासून तुम्ही शिकवा, बेसिकपासून शिकवा. त्यामुळे ह्या नवीन प्लेलिस्टमध्ये मी बेसिकपासून सुरुवात केली आहे आणि याच्यातला पहिला व्हिडिओ आहे अक्षर ओळख. तर तो व्हिडिओ तुम्ही सुरुवात करा पाहायला आणि तिथून पुढे लगातार लाईनीत सगळे व्हिडिओ पहा. नक्कीच तुम्हाला मराठी लिहायला वाचायला चांगल्या प्रकारे येणार आहे. पुढचं वाक्य गंगा, गंगा गवर अनुसार गंगा ही एक नदी आहे. बघा कोणती मात्रा, कोणती वेलांटी द्यायची, कोणता उकार द्यायचा, याच्यामध्ये बऱ्याचदा मुलांच्या चुका होतात. जर तुम्ही त्यांना समजून सांगितलं, व्यवस्थित नियम सांगितले तर नक्कीच त्यांच्या चुका खूप कमी होतील असं मला वाटतं. आणि मुलं खूप लहान आहेत, त्यामुळे हे जे मी व्हिडिओ सांगते समजून सांगण्याचं काम माझं आहे. तुम्ही पालकांनी मी जे काही सांगते ते समजून घ्या आणि तुमच्या मुलांना सांगा. डायरेक्ट मुलांना नुसतं मोबाईल देऊ नका. तर काय होतं, मुलांनाही कधी कधी काही गोष्टी समजत नाही, त्या आपण त्यांना समजून सांगाव्या लागतात. म्हणजे मी जे काय सांगते ते तुम्ही समजून घ्या आणि तुमच्या मुलाला समजलं तर चांगलीच गोष्ट आहे, तर तुम्ही तुमच्या भाषेत समजून सांगा. पुढचं वाक्य आहे घंटा. मंदिरात गेल्यावर, बऱ्याचदा मुलांना जोड शब्द काय ते पण माहीत नसतं. तुम्ही जोड शब्दाचाही व्हिडिओ पहा, आपला खूप छान आहे. मंदिरात गेल्यावर घंटा, घ वर अनुसार घंटा, वाजवावी. मंदिरात गेल्यावर घंटा वाजवावी. सहावं वाक्य आहे. सहावं वाक्य थंडी. आज खूप थंडी वाजत आहे. आज खूप थंडी वाजत आहे. थेंब. पावसाचे थेंब पडत आहे. आज मी प्रत्येक अक्षराचा काना मात्रा बोलत नाही आहे, कारण की आपण आता बरेच दिवस बोलत आहोत, तर मुलांकडून तुम्हाला तशी प्रॅक्टिस करून घ्यायची. पावसाचे लिहिताना पला काना पा, व सला काना सा, चला एक मात्रा चे. पावसाचे. जेव्हा तुम्ही असं शब्दशः बोलणार किंवा मुलांकडून बोलून घेणार तेव्हा त्यांच्या ते लक्षात राहणार आहे की पा म्हटल्यावर पला काना आपल्याला द्यायचा आहे, चे म्हणजे चला एक मात्रा चे असतो, हे त्यांना समजणार आहे. त्याच्यासाठी बाराखडीचे व्हिडिओ प्रॉपर पहा आणि मुलांकडून करून घ्या. पंखा. आज पंखा बंद आहे. आज काय? पंखा बंद आहे. नववं. ताई, तला काना ता ई ला, ताईला खूप आनंद. ज्या अक्षरावर जोर देणार त्याच्यावरच अनुस्वार द्यायचं. पुन्हा पुन्हा सांगते मी. ताईला खूप आनंद झाला आहे. ताईला खूप आनंद झाला आहे. आता दहावं वाक्य लिहूया. चांदोबा. आज अलाकाना आज आकाशात, आज आकाशात चांदोबा दिसत नाही. आज आकाशात चांदोबा दिसत नाही. 11. चिंच, चिन, चवर अनुस्वार चिन, च आंबट. आम, अवर अनुस्वार आम, अला काना एक अनुस्वार, आंबट आहे. चिंच कशी आहे? आंबट आहे. 12वं वाक्य. मुंबई. मुंबई हे एक शहर आहे. मुंबई हे एक शहर आहे. 13वं वाक्य. वेदांत, माझ्या मुलाचं नाव आहे वेदांत. वेदांत ला भेंडी खूप आवडते. वेदांतला भेंडी खूप आवडते. खरंच वेदांतची भेंडी खूप फेवरेट आहे. त्याला रोज भेंडी खायला दिली तरी खाईल. 14वं वाक्य लिहूया. एका दादांचं सारखं म्हणणं असतं, व्हिडिओ मोठे करा, व्हिडिओ मोठे करा, पण दादा सर्वच जण मोठे व्हिडिओ पाहत नाहीत, लोक स्किप करतात. मला बनवायला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ही सिरीज मी कंटिन्यूज ठेवणार आहे. वाक्यांची जरी माझं सगळं शिकवून झालं तरी मी वाक्यांची सिरीज कंटिन्यूज ठेवणार आहे तुमच्या प्रॅक्टिससाठी. ज्यांना ज्यांना खरंच मनापासून शिकायचं आहे त्यांच्यासाठी मी ही वाक्यांची सिरीज कंटिन्यूज, मला जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा 10 ते 12 मिनिटाचे तर व्हिडिओ असणारच आहे. पण दादा जास्त मोठा व्हिडिओ बनवला तर सगळीच लोकं पाहत नाही, मग आपली मेहनत पण वेस्ट जाते. त्यामुळं एकच व्हिडिओ अर्धा अर्धा तासाचा, 15 20 मिनिटाचा, 25 मिनिटाचा मी रोज नाही बनवू शकत. त्यापेक्षा मी एकाच व्हिडिओचे 2-3 पार्ट बनवेल. 12 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ ठीक आहे, अर्धा तास 25 एवढं 20 मिनिट नाही पाहत सगळेच जण. एखाद दुसरेच तुमच्यासारखे असतात की जे मन लावून पूर्ण व्हिडिओ पाहतात. आणि तुमचे मनापासून आभार, तुम्ही दादा व्हिडिओ पाहता आणि सारखं मला मोटिवेट करत असतात की ताई व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. तुमचे मनापासून धन्यवाद. 14वं, त्या दादांचं नाव I think काहीतरी गणेश गीते म्हणून आहे. त्या दादांचे खरंच मनापासून आभार. त्यांची खूप हे असते की मोठे व्हिडिओ बनवा, पण नाही शक्य दादा आपण, पण ही सिरीज मी कंटिन्यूच ठेवणार आहे. तर 14वा व्हिडिओ आहे, सॉरी 14वा वाक्य आपण लिहूया आता. ते, तो, तला काना एक मात्रा, तो पिंजरा पोपटाचा आहे. तो पिंजरा पोपटाचा आहे. 15वं वाक्य लिहूया. आई, अलाकाना आई, माझा पहिला नंबर आला. आई, माझा पहिला नंबर आला. 16वं वाक्य. ताई, तला काना ताई, लिंबू, लला पहिली वेलांटी ली, वर अनुस्वार आणि बला दुसरा उकार बू, लिंबू. ताई, जर तुम्ही जुने व्हिडिओ माझे सगळेजण पाहत असाल तर तुम्हाला माहितीच आहे मुलांना सुरुवातीला कसं शिकवायचं आहे. प्रत्येक एक मात्रा तुम्हाला बोलायची आहे. जर इथे तो आहे तर तला काना एक मात्रा तो असंच बोलायचं आहे. पला काना एक मात्रा पो, प, टला काना टा, चला काना चा, पो प टा चा असं शिकवायचं आहे. जेपर्यंत मुलं एक्सपर्ट होत नाही लिहिण्यामध्ये. ताई लिंबू सरबत बनवत आहे. ताई काय करत आहे तर लिंबू सरबत बनवत आहे. 17वा, सॉरी व्हिडिओ नाही, 17वा वाक्य काय लिहूया बरं? आई, अलाकाना आई, आई करंजी छान झाली आहे. आई करंजी छान झाली आहे. आज, अलाकाना आज, अलाकाना आम, मी, मी ही जोड शब्द आहे. मुलं खूप साऱ्या चुका करतात जोड शब्दांमध्ये. तर आपला व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला खूप सारा फायदा होईल मुलांना जोड शब्द कसे शिकवायचे त्याच्याबद्दल. आज आम्ही पतंग उडवली. ह्या व्हिडिओच्या खाली मी न्यू प्लेलिस्ट आणि ओल्ड प्लेलिस्टचे पण डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल आणि स्पेशल जोड शब्दांची पण लिंक देईल व्हिडिओची. तर तुम्ही नक्कीच डिस्क्रिप्शन एकदा चेक करा. आज आम्ही पतंग उडवली.
ह्या वस्तूची किंमत काय आहे? ह्या वस्तूची किंमत काय आहे? तो, त्याला काना एक मात्रा, तो पहा तिकडे जंगलात लांडगा आहे. तो पहा तिकडे जंगलात लांडगा आहे. आई अला काना आई, मांजर, मला काना एक अनुस्वार, मांजर आली, तिला दूध दे. आई मांजर आली, तिला दूध दे. मला मोसंबी खूप आवडते. मला मोसंबी खूप आवडते. मला सगळीच फळं आवडतात आणि वेदांतला खूप कंटाळा फळं खायचा. मला मोसंबी खूप आवडते. पुढचा शब्द लिहूया. आज कोणता आज कोणता काय बरं लिहायचं होतं? आज कोणता कोणत्या, आज कोणत्या रंगाची कपडे घालायची? आज कोणत्या रंगाची कपडे घालायची? आपल्याला जे सुचेन, जसं सुचेन तसं वाक्य बनवायला शिकायचं आहे. आपल्याला वाक्य बनवता आली पाहिजे, सुचली पण पाहिजे. प्रयत्न करायचा, आपोआप होतं. पिंपळ, पिंपळ हा एक वृक्ष. वृक्ष बघा, वृ हा रचा एक प्रकार आहे, त्याचे पण र र कसा लिहावा असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे जुन्या प्लेलिस्टमध्ये, मराठीच्या जुन्या प्लेलिस्टमध्ये, ओल्ड प्लेलिस्टमध्ये नक्की पहा जाऊन. पिंपळ हा एक वृक्ष आहे. 25वां वाक्य लिहूया. आज आम्ही लंगडी खेळलो. आज आम्ही, इथे आपण अजून एक शब्द लिहूया ज्याच्यामध्ये अनुस्वार आहे. आज आम्ही मैदानात, बघा याच्यावर पण अनुस्वार आहे. मला दोन मात्रे, मै वर अनुस्वार, मैदानात. आज आम्ही मैदानात लंगडी खेळलो. बघा आजचा व्हिडिओ भरपूर मोठा झालेला आहे. आज आपण अमचे बघा पहिल्या पेजवर आपण हे 13 वाक्य घेतलेली आहेत. तुम्हाला याचा सराव करून घ्यायचा आहे मुलांकडून आणि मागच्या पेजवर ही राहिलेली वाक्य घेतलेली आहे. टोटल 25 वाक्य आज आपण पाहिलेली आहे. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद, बाय.